badlapur Rashtrawadi Pawar गटाचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी पक्षांतर्गत कुरघोड्यांमुळे राजीनामा दिला होता. मात्र पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी समजूत घातल्यानंतर वडनेरे यांनी आपला राजीनामा मागे घेतला आहे. वडनेरे हे राष्ट्रवादी शहराध्यक्ष पदावर कार्यरत असून त्यांच्यावर शहराच्या प्रचाराची जबाबदारी सोपवण्यात आली होती. मात्र पक्षांतर्गत काही वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी यावर नाराजी व्यक्त केल्यानं वडनेरे यांनी थेट राजीनाम्याचंच हत्यार उपसलं होतं. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी समजूत काढल्यानंतर वडनेरे यांनी आपला राजीनामा मागे घेत बाळ्यामामा यांच्या प्रचारात पुन्हा सक्रिय होण्याचा निर्णय घेतलाय. 2 दिवसांपूर्वी वडनेरे यांनी राष्ट्रवादीच्या प्रदेश कार्यकारिणीतील काही पदाधिकाऱ्यांवर आरोप करत आपला राजीनामा प्रदेशाध्यक्षांकडे पाठवला होता. ऐन निवडणुकीच्या तोंडावर राजीनामा नाट्यामुळे काहीशी गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्याचा विपरीत परिणाम बाळ्यामामा यांच्या निवडणुकीवर होण्याची शक्यता होती. अखेर या प्रकरणाची दखल राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी घेतली आणि वडनेरे यांना आपला राजीनामा मागे घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. याबाबत राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी देखील वडनेरे यांची समजूत घातली असून निवडणुकीवर त्याचा कोणताही परिणाम होणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी समजूत काढल्यामुळे आपण राजीनामा मागे घेत असून आता बाळ्यामामा यांच्या प्रचारात कोणतेही विघ्न येणार नाही याची दक्षता देखील घेणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. Ekmat news, Badlapur.
नाही, निश्चितपणे बघा, ज्यावेळची जी परिस्थिती असते ना त्यानुसार आपण निर्णय घेत असतो. आणि ज्या दिवशी आपण पत्रकार परिषद घेतली, आपण तातडीने आपण सर्वांना सांगितलं की बाबा राजीनाम्याची माझी भूमिका आहे. त्यावेळेला माझी परिस्थिती त्यावेळेला तशा प्रकारची होती. मला असं वाटलं की हे जे पक्षात आता चाललंय, कदाचित आपण जे काम करतोय त्यामुळे कदाचित आपलं काम करत असताना चुकत असेल किंवा काही इतर मंडळी आपल्यापेक्षा जास्त चांगलं काम करू शकत असेल तर एक आपण त्यांना संधी द्यावी. म्हणून मी म्हटलं की जर समजा असं होत असेल तर आपण राजीनामा द्यावा, वरिष्ठांकडे जावं. अर्थात तो चेंडू वरिष्ठांच्या कोर्टात होता. त्यांनी तातडीने निर्णय घेतला की मला म्हणाले की वडनेरे साहेब तुम्ही चांगलं काम करता आणि तुमच्या नेतृत्वाखाली badlapur शहरात काम व्हायला पाहिजे. तुमच्या माझ्या कामाबद्दल कोणी आक्षेप घेतलाही नाही. आणि एक त्यावेळेला त्यांनी मला समजूत घातली. त्याच वेळेला उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे आहेत त्यांच्याशी चर्चा झाली. त्यांनी देखील सांगितलं की या ठिकाणी आपल्याला badlapur शहरात सर्वांनी मिळून काम करायची आवश्यकता आहे. शैलेश वडनेरे तुम्ही काम करताय ते उत्तम आहे आणि ते काम त्याची गरज आहे ठिकाणी या निवडणुकीत आहे. निश्चितपणे मला खात्री पडली की जे आपण काम करतोय त्याची आवश्यकता आहे पक्षासाठी, तर आपण ते काम करायला पाहिजे. बघा कसं आहे, अडचण आली तर आपण वरिष्ठांकडेच जातो आणि अर्थात मी त्यांच्याकडे ते पाठवलं होतं की बाबा तुम्ही निर्णय घ्या. त्यांनी निर्णय घेतला. आव्हाड साहेबांनी मला समजूत घातली की या ठिकाणी चांगलं काम करतात तुम्ही आणि याची आवश्यकता आहे, एक चांगलं वातावरण शहरात आहे. तर या अशा वेळी आपल्याला निश्चितपणे ही भूमिका घेणं योग्य नाही, तर भूमिका बदलून त्या ठिकाणी राजीनामा मागे घ्यावा. आणि तपाची साहेबांनी त्या ठिकाणी, महेश तपाची साहेबांनी देखील त्यावेळेला मला फोन केला आणि या सर्व मंडळींशी काल आमची मामांशी त्या ठिकाणी उमेदवारांची भेट देखील झाली, त्यांनी देखील माझी समजूत घातली. या सर्व गोष्टी बघा, निवडणुकीचा काळ आहे, कदाचित माझ्या अजून काही चुकत असेल तर कदाचित मी बाजूला व्हावं अशा प्रकारची माझी भूमिका होती. परंतु ज्यावेळेला उमेदवार सांगतायत, वरिष्ठ सांगतायत की हे जे काम चालू आहे आवश्यक आहे, अत्यावश्यक आहे आणि चांगल्या प्रकारचं काम आहे, त्यावेळेला ती भूमिका मी बदलून या ठिकाणी पुन्हा एकदा दुप्पट वेगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षासाठी, आदरणीय बाळामामा म्हात्रे हे लोकसभेचे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी आणि महाविकास आघाडीची संपूर्णपणे ताकदीने यापुढील काळात आपण काम करायला हवं अशा प्रकारची माझी भूमिका निर्माण झालेली आहे. म्हणून या ठिकाणी मी राजीनामा मागे घेतलेला आहे हे जाहीर करतो.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.